जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या बैठकीत हेक्टर मागे एक नोकरी, प्रति एकर दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्यात यावे आणि प्रकल्पग्रस्त M I D C company असा एक लेखी संयुक्त करार करण्यात यावा. या प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांवर कोणताही मोठा ठोस निर्णय न झाल्याने प्रकल्पग्रस्तांचा घोर अपेक्षाभंग झालाय. सदर बैठकीत कंपनीच्या वतीने बोर्ड ऑफ डायरेक्टर लेव्हलवर विचारणा करून सानुग्रह अनुदान देण्याबाबत कळविल्या जाईल असे सांगण्यात आले. मात्र अपेक्षित निर्णयाअभावी बैठकीचे सूप वाजल्याने निप्पॉन प्रकल्पग्रस्तात नैराश्य उमटले व भविष्यात आपल्या न्याय हक्कासाठी अधिक तीव्र लोकशाही मार्गाने लढा उभारण्याचा संकल्प निप्पॉन प्रकल्पग्रस्तांनी व्यक्त केला आहे.
शेतकऱ्यांसाठी लढा देत आहोत आम्ही, तो ग्रुप तोडण्याचं काम हे प्रशासन करत आहे. आमच्या खूप मोठ्या मागण्या नाही आहे. आमची मागणी हे आहे की जे चौ तेहतीस वर्षापासून आमचं नुकसान झालं, ज्यावेळेस ज- जमिनी घेतल्या आणि त्या ठिकाणी कंपनी नाही आली, आम्हाला नोकऱ्या नाही भेटल्या, आम्ही बेरोजगार झालो, म्हणून आम्ही आमच्या शेत्या व्हायला लागलो. पुन्हा ते बे बेरोजगार होण्याची पाळी आमच्यावर आली. आणि आज पाहता आम्ही जेव्हा मागणी करत आहोत तर खूप मोठी मागणी नाही आहे. एक सानुग्रह अनुदान दहा लाख रुपये एकरप्रमाणे आणि अडीच एकरवर एक नोकरी, या गोष्टीकडे लक्ष न देता ते वारंवार सी एस आर फंडाचा उल्लेख करत जातात. C S R fund company आल्यानंतर होणारच, येणारच आहे. पण आमची जे मूळ मागणी आहे ती म्हणजे सानुग्रह अनुदान आणि नोकरी. नोकरीमध्ये आम्ही भद्रावतीचे जे बेरोजगार आहे त्यांच्यासाठी नोकरी मागत आहोत. प्रकल्पग्रस्तासोबत पुष्कळ जागा आहे असं जेव्हा कंपनी सांगते तर मग प्रकल्पग्रस्तांना नोकरीवर घ्या आणि ज्या उर्वरित जागा आहे त्या भद्रावतीतील बेरोजगार युवकांना द्या, ही एक आमची मागणी आहे. परंतु कंपनीची मानसिकता बाहेरचेच लोक भरण्याची आहे. आम्ही हे सगळं करत असताना जे यमटामध्ये होत आहे, जे प्रकल्पग्रस्त होते त्यांना आठ न दहा हजारावर ठेवलं आणि बाहेरचे लोक आणून पंचवीस तीस हजार चाळीस हजाराच्या पगारावर ठेवलं आहे, ते या ठिकाणी पुन्हा व्हावं नाही. आमचा तरुण हा वाईट मार्गाला जाऊ नाही, हे सगळे आमचे उद्देश आहे. आणि जोपर्यंत हे मागणी पूर्ण होणार नाही आमची, तोपर्यंत आम्ही लोकशाही पद्धतीने लढा दे देत राहणार आहोत.
कंपनीने कोणतंही म्हणजे पॉझिटिव्ह उत्तर दिलेले नाही आहे. त्याच्यामध्ये कंपनीनं सांगितलं का आम्ही नोकरी देतो, पण कशा नोकऱ्या देतो, का देतो, हे काही उलगडा काही केलेला नाही. त्याच्यानंतर सानुग्रह अनुदान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कोणतंही बोललेले नाही आहे. सानुग्रह बोलत नाही, नोकरीचं बरोबर उत्तर देत नाही, नुसत्या टवडाटवडीचे उत्तरं देऊन हे टाइमपास आहे. आणि त्याच्यासाठी शासनाने इथे दखल घेतली पाहिजे. मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा एक तालुका किसान आघाडीचा अध्यक्ष आहे आणि मी सुद्धा मुख्यमंत्र्यांना कितीतरी पत्र लिहिले, परंतु शासन दरबारी हे काहीच होऊन राहिलेलं नाही आहे. आणि कुठं पाणी मुरते, कुठं का होते, काही समजून नाही राहिलेलं आहे. तरी माझी एक शासनाला एक विनंती आहे का ह्या शेतकऱ्याचा लढा जो चालू राहणार आहे आणि याच्यावर शासनाने दखल घेऊन लवकरात लवकर तोडगा काढावा. समजा जर तोडगा नाही निघाला आणि त्याच्यामध्ये समजा उद्रेक झाला तर ह्या याच्यामध्ये उद्रेक होऊन काही होऊ शकते.
कंपनी आणि प्रशासन ही पो पोलिसांचा धाक घेऊन, पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन तिथे काम सुरू करत आहे, ज्याच्यात शेतकऱ्यांचा कुठलाही सह सहमती दिसत नाही आहे. पण प्रशासन हे जोर जबरदस्तीने तिथे आपले काम सुरू करणार आहे हे आमच्या काल लक्षात आलेले आहे. पण आमची अशी विनंती आहे का जोपर्यंत शेतकऱ्याच्या पूर्ण मागण्या, रितसर मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कंपनीने तिथे कुठलंही काम करू नये किंवा प्रशासनाने तिथे कुठलीही शेतकऱ्यावर जोर जबरदस्ती करू नये. कारण याबाबतची माननीय पालकमंत्र्यासोबत जी चर्चा झाली होती त्याबद् त्यामध्ये त्यांनी आश्वस्त शेतकऱ्यांना आश्वस्त केले होते का जोपर्यंत शेतकऱ्याच्या समस्यावर कुठलाही तोडगा निघणार नाही तोपर्यंत कंपनी तिथे कुठेही काम करणार नाही. पण वास्तविक परिस्थिती पाहता कंपनी ही पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन ही जोर जबरदस्तीने कास्तकाराच्या तिथे जमिनीवर काम करत आहे. हा एक प्रकारे शेतकऱ्यावर अन्याय होऊन राहिलेला आहे. त्याबद्दल प्रशासना आणि आणि लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन त्याचा विरोध करावा अशी आमची इच्छा आहे.